ह्याच्यात जरा तरी गाडी सरकली की निघली सालपटं सगळी निघली. समोरचं दृश्य कसं दिसतंय, एक नंबर दिसतंय. बाजूला माड, इथे आंब्याची बाग. आपण स्प्लेंडरला पण अशी चालवतोय ना जशी एक्सप्लोर्स नाही तर ॲडव्हेंचरस गाडी आहे कोणती तरी. गाडी बंद आहे, गाडी बंद. पेट्रोल बचाने की मोहीम चालू इधर से. नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या मराठमोळी यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता आपण ride करतो आपल्या कोकणात. आपल्या कोकणातले offroading पण दाखवतो. हे बघा चालू झाली. हे कोकणातले रस्ते बघा, म्हणजे आमच्या इथले क्वालिटी आहेत ना, क्वालिटीच आहेत. हा आता दुपारचे वाजलेत, दुपारचे नाही सॉरी सकाळचे 10:30 वाजलेत काहीतरी. आणि ही splendor the boy splendor ही जिच्यावर मी गाडी शिकलो ना ती गाडी क्वालिटी गाडी भाई. किती वेळा पडली आहे माझ्याकडून. हे वा, ह्याच्या पुढे तर एक नंबर offroading आहे. हे तर काहीच नाही, ठीक आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. हे फक्त बघून घे कशी उड्या मारते गाडी. ह्याच्यात जरा तरी गाडी सरकली की निघली सालपटं सगळी निघली. चला आमची मोसवटी आली इथे. ही बघा, ही आमची मोसवटी आहे. बाबांनो लक्ष ठेवा. चला हे आमचं पूर्ण रान. आत्ता सध्या तरी म्हणजे चाललोय, भावाचं लग्न आहे, म्हणजे काल पण तिथेच होतो पण व्लॉग बनवला नाही. तिच्या आईला तिच्या सावकाश सावकाश, म्हणजे काल पण तिकडेच होतो पण नाही बनवला व्लॉग. हेल्मेट नव्हतं नेलेलं आणि कॅमेरा पण नव्हता नेलेला. बोललो आज आणलं आहे तर आज बनवून घेऊया आपण. ह्या रस्त्याला कसं माहिती आहे, थोडी तरी म्हणजे लक्ष दुर्लक्ष केलं ना गाडी जागेवर स्लिप मारते. मग आज आलो का माहिती आहे, हे जरा सामान होतं ते माझं राहिलं. एक पॅन्ट आणि बुटं होती ती माझी घरीच राहिली, म्हणून परत आलो. बोललो मग जाता जाता तुम्हाला आपला रस्ता पण दाखवून जाऊ, कसा आहे, क्वालिटी आहे की नाही. सावकाश सावकाश. हां हे बघ कसली कातळ आहे. आमच्या इथले offroading बघायची आहे का? पुढे गेलं दाखवते. बघ चालू ऐ हे आमची offroading. ह्याच्यापेक्षा बत्तर होती मागे, ती दाखवली नाही. पुढे पुढे ह्याच्यापेक्षा एक नंबर आहे पुढे. हे बघ हा हा, हे बघ, कडक ना, नाद आहे काय याचा? पुढे रस्त्याचं काम चालू आहे, काय माहीत कसलं चालू आहे. सावकाश सावकाश, यो यो, चला चला, टायर फिरून दे नको बस, बाकी काय नको. हां चल, नाही फिरला. जरा पाण्यामधून जाऊया. नाही पडत आहे इथे पाणी आता, मगाशी पडत होतं आलो तेव्हा, आता नाही पडत आहे. ठीक आहे. समोरचं दृश्य कसं दिसतंय, एक नंबर दिसतंय. बाजूला माड, इथे आंब्याची बाग, क्वालिटी ना, ह्याच्याबद्दल नाद आहे का कधी? पुढे खड्डा, पुढे गुरं चालतायत, सावकाश रे, आईला मध्ये येऊ नको. हां चल, आहे का असा नजारा कुठे भेटेल का तुम्हाला? क्वालिटी ना, या गोष्टींचा नादच नाही भाई. या साईडला तुम्हाला, आमच्या साईडला तुम्हाला सगळ्या बागाच बागा, आंबे, काजू, परत माडांची झाडं चालू झाली आहेत. कशी क्वालिटी आहेत की नाही? अशीच क्वालिटी पाहिजे. कसा रस्ता एकदम सल्लम दिसतोय ना. आहेत थोडे मध्ये मध्ये खड्डे, इग्नोर it. तुम्ही आनंद घ्या पुढं, आपल्या ride चा फक्त आनंद घ्या. हे तर काहीच नाही, पुढे बघशाल ना तुम्ही, काय बापरे, 1-2 किलोमीटर रस्ता तसाच आहे. ह्या खनी बिनी आहेत, ट्रकांनी वाट लावली रस्त्याची. जाम ऑफ रोड आहे, वैताग येतो त्या रस्त्याला कधी कधी. पण काय करायचं आहे, भावाचं लग्न तर जायला लागणार, वैताग आला तरी. आहे की नाही क्वालिटी? चला इथून चालू झालं, थांबवा, हळू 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 स्टॉप. हां चला, इथून आता हे अशा खड्या बिड्या बाहेर आलेल्या आहेत, ते बघा, अशा अशा जवळजवळ 1 ते 2 किलोमीटर असाच रस्ता आहे. आणि काल पाऊस पडला थोडा, जास्त नाही पडला, थोडा मुंबईला पडला एवढा नाही पडला आहे, पण जेवढा मुंबईला पडला आहे तेवढा नाही पडला इथे, पण थोडा पडला तरी पण पाणी साठलं आहे बऱ्यापैकी. सटकू नको, सटकू नको, सटकू नको. हा खड्या जाम बाबा वर आले. तुम्हाला भेटू नंतर डायरेक्ट offroading आपली संपली की. Okay bye bye. आपण स्प्लेंडरला पण अशी चालवतोय ना, जशी एक्सप्लस नाही ते ॲडव्हेंचरच गाडी आहे कोणती तरी. स्प्लेंडरचा भाई नाद नाही नाद, कुठे ती घाल कशी ती घाल, जायची ती जाणार, पूर्ण एक्सप्लसचीच फिलिंग येते. या कसला क्वालिटी रस्ता आहे ना, नाद नाही. ह्या साईडला आपल्या मुंबईच्या गाड्या घातल्या ना, शाईन, युनिकॉर्न, 10-12 दिवसात खुळखुळा.
नाद आहे का नाद? हे बघ, हे बघ, पाणी आलं. सावका साव. हां चल, काय नाही, चल. भाई नाद पाहिजे याला, नाद कशी येते. सण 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 सण. चला चला, आता आपली offroading संपली आहे. आता मस्त आहे की घाट लागला. हा पूर्ण उतरायचा आहे. कसा आहे तेवढा बघा, एकदम क्वालिटी. वळणं तेवढी चेक करा. गाडी बंद हा, गाडी बंद. पेट्रोल बचाने की मोहीम चालू इधर से. गावाला असलो की हे भारी हा. पेट्रोल वाचवा, गाडी बंद करा, पेट्रोल वाचवा. हाय आता उतार उतार लागले की गाडी बंद. कसं आहे ना क्वालिटी रस्ता. चल ना बाबा, ब्रेक मारायला लागला रे बाईला. छे, किक मारायची आता वाटते. चल चल चलली. हां चला, किक मारायची गरज नाही, आता जाईल. मस्त आहे की, आहे की नाही क्वालिटी मस्त आहे की. नाद नाही भाई, ह्या गोष्टींचा नाद नाही. मुंबईला भेटतील का असे रस्ते, असे उतार, असे रस्ते खराब? इथं रस्ते खराब असले तर इथं जी मजा आहे ना ती कशात नाही मजा. आता गावात आलो आपण खाली. रस्ता एकदम क्वालिटी आहे. काय माहीत मंडळी कुठे चालली, ओळखीची नाही तर नाही दिसत आहे, असतील कुठली तरी. ठीक आहे चला. काय दिसतंय ना क्वालिटी यार. आता किक मारायची भाई. काय उतार दिसतंय ना क्वालिटी, आणि समोरचं पण भारी दिसतंय की नाही. Speed breaker.
अजून एक स्पीड ब्रेकर. हा क्वालिटी यार, आहे का नजारा असा कुठे? चला आता इथून चढण चालू झाली हा. पूर्ण घाट आहे आता पुढे. दाखवतो पूर्ण, दाखव ना भाई. हा एकदम मोठा टर्न आहे, जागेवर टर्न आहे बघा आता. आहे की नाही क्वालिटी? जास्त करून गाड्या इथं ना लय थांबतात. आता तरी बसा बरा आहे रस्ता, नाही पहिला हा एकदम खराब रस्ता होता, जाम म्हणजे जाम खराब. गाडी चढवणं म्हणजे ना इथून खूप मुश्किल काम होतं. पोरं खेळत होती आणि बॉल आला आपल्या पायाला. ठीक आहे चल, बाकी काय नाही. मला वाटलं चाकात येतोय की काय. ठीक आहे तरी पण चालेल, क्वालिटी आहे. रस्ता बघा फक्त, बाकी काय मरू दे. असे रस्ते बघायला भेटतील का मुंबईला? वा, कॅमेरा बंद करू की नको? नको ना. Splendor the king. ह्या बाजूला देवस्थान आहे, ह्या घंट्या वगैरे दिसत आहेत ना त्या साईडला ह्या लोकांचं. हे माझ्या आत्याचं गाव आहे. यो क्वालिटी क्वालिटी, जागेवर टर्न, जागेवर टर्न, टर्निंगमध्ये मजा. वरून फक्त गाडी नाही आली पाहिजे मग मजा. हा चढवली की नाही आता इथून गँग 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 गेली. चला या साईडला ST वगैरे येत नाही. रस्ता क्वालिटी गेला, पहिला जाम बेकार रस्ता होता हा. आजी बागा बिगा आहेत एक नंबर क्वालिटी, नाद नाही बागेंचा.
आहे की नाही क्वालिटी? हीच तर क्वालिटी पाहिजे आपल्याला, अजून काय पाहिजे? आता आपण माळावर आला, इथे वनवा लागलेला असणार, म्हणजे लावतात म्हणजे चांगलं गवत येण्यासाठी पुढे गुराबिरांना. ओ सावकाश सावकाश सावकाश. चला, हा व्लॉग इथपर्यंतच होता आपला. इथेच आपण बाय चान्स एंड करू की पुढे जाऊ? चला पुढे जाऊया, पुढे जाऊन एंड करूया. नाद आहे का भाई आपला? आपला नादच नाही आहे की नाही क्वालिटी? रस्ता खराब आहे तो इग्नोर करा. रस्ता खराब नाही तर गावाला मजा नाही. तर असं वाटणार मग मुंबईच्या रस्त्यावर चालतं, असे रस्ते पाहिजे रे. आणि ही माझी आवडती गाडी because हिच्यावर मी खूप म्हणजे हिच्यावर मी गाडी शिकलो. चलो बाय बाय, भेटू तुम्हाला परत एकदा नवीन एका व्लॉगमध्ये. चला बाय बाय.